सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कोणत्याही आघाडीशिवाय स्वबळावरच रिंगणात उतरणार असल्याची माहिती माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी दिली. खेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या खास बैठकीत त्यांनी हा पक्षाचा भूमिकात्मक निर्णय जाहीर केला. बैठकीदरम्यान बोलताना मोहिते पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे. विकास कामांचा ठसा, शिस्तबद्ध संघटन आणि आमच्या कार्यकर्त्यांची ताकद लक्षात घेता आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावरच लढवणार आहोत. कोणत्याही आघाडीची आवश्यकता नाही. खेड तालुक्यात गेल्या काही वर्षात झालेल्या विकास कामांचा उल्लेख करत त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गट मजबूतपणे उभा असल्याचे सांगितले. तसेच गावागावात पक्ष कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत असल्याने या निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी करण्याचा आत्मविश्वास व्यक्त केला. बैठकीत संघटन बांधणी, प्रभागनिहाय रणनीती, महिला व युवकांच्या सहभागाबाबतही चर्चा झाली. येत्या काही दिवसात प्रभागनिहाय उमेदवारांची छाननी करून निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.